नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपल्यासमोर हा कॉटनचा प्लॉट आहे. या कॉटनच्या प्लॉटवरती 3 कॉटन व्हेरायटींची लागवड केलेली आहे. पहिली व्हेरायटी आहे या साईडला जी आपल्याला समोर दिसत आहे ती आहे GHH029, बायोसीडची नावाच्या कंपनीची ही व्हेरायटी आहे. त्याच्यानंतर समोर गेल्यानंतर जी दुसरी व्हेरायटी येणार आहे ती येणार आहे volvo plus आणि satya 45. तर हे आपल्या समोरचं हे जे झाड आपण बघत आहोत हे आहे GHH029 नावाच्या व्हेरायटीचं. ही व्हेरायटी बायोसीड नावाच्या कंपनीची आहे. त्याच्यानंतर थोडंसं अंदर जाऊन आपण बघूया हे आत याचे झाडं कसे आहेत. तर 2 एकर क्षेत्र आहे हे आणि 2 एकर क्षेत्रावर जवळपास 3 पॅकेटचा इथे लागवड केलेली आहे. त्याच्यानंतर गॅप फिलिंग म्हणजे तोडे जे असतात ते तोडे पडतात, त्या तोड्यामध्ये दुसरी व्हेरायटी यांनी वापरलेली आहे. तर हे जे झाडं आपण बघत आहोत हे आहे GHH029 नावाच्या व्हेरायटीची, 029 नावाची ही व्हेरायटी आहे. आता याच्यानंतर आपण जी दुसरी व्हेरायटी बघणार आहोत ती बघणार आहोत याच्या बाजूची, ती आहे satya 45. तर आता जे वाण आहे हे satya 45 नावाची एक व्हेरायटी येत असते, ती व्हेरायटी आहे. त्याच्यानंतर सत्या 45च्या नंतर समोरचं जे वाण आपण बघणार आहोत ते आहेत वोलो प्लस नावाचं वाण आहे. कंपनीचं नाव आहे अल्पगिरी. अल्पगिरी नावाची कंपनी आहे, त्या कंपनीची व्हेरायटी आहे वोलो प्लस. तर समोर जाऊया आपण एकदा वोलो प्लस बघूया. वोलो प्लस मागच्या वर्षीसुद्धा त्यांनी एक पॅकेटची लागवड केली होती आणि यावर्षीसुद्धा त्यांनी एक पॅकेटची लागवड केलेली आहे. मी यावर्षी पहिल्यांदा, I think दुसऱ्यांदा आलो या प्लॉटवरती. हे इथून समोर
पासून ओलो प्लस सुरू होते.
ठीक आहे, इथून समोर जे वाण आहे ते आहे वोलो प्लस. वोलो प्लस हे अल्पगिरी कंपनीचं आहे. बघा या वाणाचं एक वैशिष्ट्य आहे, हे स्ट्रेट राहते, म्हणजेच लोडिंग याच्यामध्ये होत नाही किंवा एका साईडने जर जास्त माल लागला तर हा जो वाण आहे कंडिशनमध्ये आपल्याला हा दिसतोय. ओके, तर हे होती आपली वोलो प्लस. तर अशा प्रकारे या 3 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की शेतकऱ्याने 2 एकराच्या प्लॉटवरती 3 व्हेरायटींची इथे लागवड केलेली आहे. 3 व्हेरायट्यांमधून पहिली व्हेरायटी आहे आपली GHH029, दुसरी व्हेरायटी आहे satya 45 आणि 3 नंबरवर आपलं जे वाण आहे ते आहे वोलो प्लस. तर पुढच्या वर्षी ज्यावेळी तुम्ही बियाणे खरेदी करण्यासाठी जासाल त्यावेळी तुमच्यासमोर एक आयडिया राहते की कोणती व्हेरायटी कशी होती, कारण की प्रत्येक व्हेरायटी तर आपण लागवड करून पाहू शकत नाही, काही लिमिटेडच पॅकेट आपल्याला घ्यावे लागतात. तर ह्या व्हिडिओमध्ये एवढंच.